कोल्हापुरातील गोकुळच्या सभेमध्ये राडा झालेला आहे. हातात पोस्टर घेत सदस्यांनी गोंधळ घातलाय. गोकुळच्या गेटवरच सदस्यांनी गर्दी केली होती. सभागृहात जाण्यासाठी मोठी गर्दी झालेली होती. त्याचबरोबर सभागृहातही मोठा गोंधळ झालेला आहे. गोकुळच्या गेटवरच आपण पाहतोय हा मोठा गोंधळ झालेला आहे. हातात पोस्टर घेत सदस्यांनी गोंधळ घातलाय.
परराज्यातील म्हैस खरेदीसाठी गोकुळचे 40,000 अनुदान म्हैस दूध उत्पादकांना प्रोत्साहन.
शांतपणानं वार्षिक साधारण सभा हा सप्ताह कुणाचा घेणारी ही सभा नाही. ही सभा दूध उत्पादकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्याचं निरसन करण्यासाठी आहे.
एवढंच प्रेम असेल तर बोर्डात बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि दुःख हे गोकुळच्या सभासदांच्या विषयासाठी ते आलेले नाहीत. त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख खरं त्यांना आहे. त्या दुःखापोटी त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे.
Zee 24 Taas.